नमस्कार मित्रांनो, मराठी दूरचित्रवाहिनीवरील पहिली दैनंदिन मालिका ठरलेली दामिनी आता दूरदर्शन सह्याद्री वाहिनीवर दामिनी 2.0 या सिक्वेलसह पुन्हा एकदा प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. दामिनी 2.0 ची निर्मिती दूरदर्शन सह्याद्री वाहिनी स्वतः करत आहे. दामिनीला जे यश आणि लोकप्रियता मिळाली तीच आता दामिनी 2.0 ला देखील मिळणार आहे. 1997 मध्ये दामिनी ही मालिका सुरू झाली होती. मालिकेचं टायटल सॉन्ग आणि प्रतीक्षा लोणकर यांची मध्यवर्ती भूमिका या दोन्ही गोष्टी तेव्हा सगळ्यांनाच भावल्या होत्या. आता दामिनी 2.0 असंच या मालिकेचं नाव असणार आहे. सह्याद्री वाहिनीवर ही मालिका पाहता येईल. किरण पावसे ही अभिनेत्री आता दामिनीच्या भूमिकेत दिसणार आहे. किरणसह या मालिकेत अभिनेत्री क्षिती जोग, सुबोध भावे यांच्याही भूमिका असतील, तर अभिनेता ध्रुव दातार हा या मालिकेत मुख्य भूमिकेत असेल. नव्या मालिकेत काय असणार याची उत्सुकता कायम आहे आणि प्रेक्षक ही मालिका पाहण्यासाठी प्रचंड आतुरतेने या मालिकेची वाट पाहत आहे. तर मित्रांनो, तुम्ही दामिनी 2.0 ही मालिका पाहण्यासाठी उत्सुक आहात का? कमेंट करून नक्की कळवा.